महाराष्ट्रामध्ये सध्या जो आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत आहे आणि Manoj Jarange यांची जी मागणी आहे ओबीसीतूनच आरक्षण, एकंदरीत एक संभाजी ब्रिगेड जी संघटना आहे, संघटनेची सध्याची भूमिका काय आहे?
सस्ने जय जिजाऊ इन्कलाब. इंजिनियर tushar umale, प्रदेश संघटक संभाजी ब्रिगेड. आपण जो प्रश्न विचारला की Manoj Jarange पाटलांच्या आंदोलनाबाबत संभाजी ब्रिगेडची भूमिका काय, तर संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोजदादा आखरे यांनी स्पष्ट सांगितलंय की संभाजी ब्रिगेडचा Manoj Jarange पाटलाच्या आंदोलनांना जाहीर पाठिंबा आहे आणि आम्ही प्रचंड ताकदीने त्यांच्या पाठीमागे उभे आहोत. कारण आता संघर्ष वाढलेला आहे. जसा एखादा शिकारी दाणे टाकतो आणि शांतपणे पाखरं बसायची वाट बघतो आणि ते कुठे चुकतील आणि आपल्या जाळ्यात अडकतील हे तो शोधत असतो, तसाच या महाराष्ट्राच्या राजकारणातले निष्णात शिकारी देवेंद्र फडणवीस एवढे दिवस शांत बसून Manoj Jarange Patil कुठे सापडतील याची वाट बघत होते आणि त्या दिवशी चिडून अनावधानाने काही शब्द Manoj Jarange पाटलांच्या तोंडातनं निघाले आणि त्याच संधीची ती वाट बघत होते आणि ते साधून त्यांनी तिथे SIT चौकशी त्यांनी नेमलेली आहे आणि त्यांना कसं अडचणीत आणायचं, त्यांची चौकशी कशी लावायची, हे आंदोलन कसं बंद करायचं, कसं दडपायचं याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करत आहेत. सर्वप्रथम मी त्यांचा या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि त्यांना सांगू इच्छितो की Manoj Jarange पाटलांच्या मागे संभाजी ब्रिगेड खंबीरपणे उभे आहे, त्यामुळे तुम्ही त्यांचं काहीही वाकडं करू शकणार नाही.
जरांगे पाटलांनी 3 तारखेपर्यंत आंदोलन स्थगित केले, पण त्यानंतर एक पुन्हा एकदा आंदोलनाची दिशा ठरणार आहे. पण ही जी मागणी आहे ओबीसीतून आरक्षण, ही कायद्यानं शक्य आहे का?
हीच एकमेव कायदेशीर तोच एक मार्ग आहे जे आरक्षण टिकणार आहे. 30 वर्षापूर्वी मराठा सेवा संघ आणि मराठा सेवा संघाचे संस्थापक आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांनी 30 वर्षापूर्वी सांगितलं होतं की मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे व ती ओबीसी मधून मिळावं, कारण तोच एकमेव आरक्षण टिकण्याचा मार्ग आहे आणि त्याच मार्गावरती जरांगे पाटील आज चालत आहेत. ही अभिनंदनाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
पण जी ओबीसीतून आरक्षण आहे, ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना भेटेल, ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी काय?
त्याच्यासाठी सरकारने करावं सरसकट, म्हणून तर मागणी होते ना की सरसकट मराठा आणि कुणबी हा समाज वेगळा नाहीच. मला एक गोष्ट सांगा, एक समाज एकाच राज्यामध्ये वेगळ्या जातीत कसा असू शकतो? म्हणजे मी तुम्हाला सांगतो, विदर्भामध्ये हाच मराठा समाज ओबीसी मध्ये आहे, उत्तर महाराष्ट्रामध्ये हाच मराठा समाज ओबीसी मध्ये आहे आणि हाच मराठा समाज मराठवाड्यामध्ये ओपन मध्ये आहे. असं कुठे भारतामध्ये आहे का? एका राज्यामध्ये एक समाज वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहे, बघितलं का? हे फक्त महाराष्ट्रातच आहे. आणि मग चुकीचं काय जरांगे पाटलांचं की हा मराठा समाज मराठवाड्यामध्ये जर ओबीसी मध्ये येत असेल, विदर्भामध्ये असेल, तर आत्ता का बरं नाही, मराठवाड्यात का बरं नाही? शेवटी समाज एकच आहे. उदाहरणादाखल विदर्भामध्ये अनेक लोक असे सापडतील ज्याच्या कुठेतरी आजाच्या टीसीवरती कुठेतरी मागं मराठा लिहिलेलं आहे, नंतरच्या काळामध्ये ते कुणबी झाले, ओबीसी झाले, पण आता काय हरकत आहे?
पण जेव्हा मुंबईला निघाले होते जरांगे पाटील तेव्हा त्यांनी सरसकट त्यांची जी आधीची मागणी होती सरसकट मराठ्यांना आरक्षण भेटायला पाहिजे, पण तीच मागणी जेव्हा ते मुंबईत त्यांनी ती सगळे सोयरा हा शब्द आला, मग एकनाथ शिंदेंनी ते अधिसूचना पण त्यांना दिली की आम्ही सगळे सोयऱ्यांची एक व्याख्या दिली आणि त्या पद्धतीने आम्ही आरक्षण देऊ असं अधिसूचना पण दिली, पण त्या अधिसूचनेबद्दल काहीच विचार केला नाही. शब्द जो दिला होता तो एकनाथ शिंदेनी दिला होता, पण एकनाथ शिंदेना न बोलता देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं जात आहे का?
हे बघा, हे तुम्हालाही माहिती आहे, हे महाराष्ट्राला माहिती आहे, या सरकारचा म्होरक्या कोण? एकनाथराव शिंदे जरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असले तरी सगळं सरकार, मंत्रिमंडळ हे देवेंद्र फडणवीसांच्या सल्ल्याने चालतं. तुम्ही मागे काही व्हिडिओ बघितले असतील देवेंद्र फडणवीसांचे आणि आपल्या मुख्यमंत्र्यांचे, ते कसे गाईड करतात. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना सांगितल्याशिवाय या महाराष्ट्रातला कुठलाही निर्णय होत नाही. हे सगळे बावले आहेत. एकनाथराव शिंदे बावला आहे, त्यांच्या हातात काही कारभार नाही, ते नामधारी मुख्यमंत्री आहेत असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे खरी पॉवर जी आहे महाराष्ट्रामधली ही देवेंद्र फडणवीसांच्या हातामध्ये आहे. आणि आज जेवढा काही ड्रामा चाललेला आहे, हे काही काही लोक ते काय नाव त्यांचं, एक महाराज आहेत ते, त्या एक ताई आहेत, बावस्कर महाराज आहे, त्या एक वानखडे ताई आहे, ही सगळी देवेंद्र फडणवीसांचीच माणसं आहे, त्यांनीच सोडलेली माणसं आहे. नारायण राणेंच्या माध्यमातून उभी केलेली हे सगळे कॅरेक्टर आहेत. आज जी दिवस रात्र जरांगेंवरती जे काय ओरडत आहे, भुंकत आहे, मला एक प्रश्न महाराष्ट्राला विचारायचा आहे, ही रोज 5 स्टार मध्ये एकदम प्रेस कॉन्फरन्स हे महाराज घेतात, ह्या रोज ताई मीडियावरती येतात का? मीडियाकडे दुसरी माणसं नाहीत का बोलायला? मीडियाकडे काय दुसरी लोक नाहीत प्रतिक्रिया घ्यायला? हे दोन लोक सापडतात मीडियाला. मग ह्या दोन लोकांच्या जाणीवपूर्वक प्रतिक्रिया कोणाच्याच सांगण्यावरून घेतल्या चालल्यात? आणि हे दोन लोक रोज येऊन मीडियासमोर सगळे त्यांचे उद्योग आणि कामधंदे सोडून जरांगेंना रोज शिव्या घालतायत, हे कशासाठी घालतायत? काय त्यांचा इंटरेस्ट आहे? तर 100% कुठेतरी हा कट शिजलेला आहे आणि या कटाचे सूत्रधार देवेंद्र फडणवीस आहे.
या पद्धतीने जरांगे म्हणत होते की ट्रॅप रचला जातोय, ट्रॅप रचला जातोय, म्हणजे जरांगेंना याची आधीच कल्पना झाली होती या ट्रॅपची, मग ते ट्रॅप सक्सेस झाला असं तुम्हाला म्हणायचंय का?
होय, हा, बऱ्या अंशी झाल्याच आहे. ज्या ट्रॅपमध्ये त्यांना अडकवायचं होतं त्यांना देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाला एक लक्षात घ्या, RSS संघाची भूमिका ही अँटी रिझर्वेशन आहे.
त्यांनी सेव्ह नेशन सेव्ह मेरिटची चळवळ ही संघ परिवारातल्या लोकांनी या देशात चालवली. याचा अर्थ असा आहे की संघ आणि या संघ परिवार, त्यांचा हे लेकरू भाजप, हे आरक्षण विरोधी लोक आहेत. त्यामुळे हे आनंदाने आरक्षण देणारच नाहीत, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळे फडणवीसांच्या मनात आरक्षण देणे आहेच नाही आणि म्हणून ही सगळी ड्रामेबाजी त्यांची आता चाललेली आहे.
फडणवीस जे आहेत ते पूर्वीपासूनच ते म्हणतात की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देऊ आणि त्या पद्धतीने त्यांनी 10% आरक्षण मराठा समाजाला दिले आणि त्याच्या कायद्यात पण रूपांतर झाले. पण आता ते टिकणार की नाही टिकणार, मराठा समाज त्याच्यावर किती खुश आहे किंवा काय भूमिका आहे मराठा समाजात, काय भूमिका आहे सध्या त्याबद्दल, त्या 10% आरक्षणाबद्दल?
हे बघा, लोक अजिबात समाधानी नाही. भारतीय जनता पक्षांनी पोचलेले कार्यकर्ते, त्यांचे लाचार आणि गुलाम असलेले लोक ते आरक्षण डोक्यावर घेऊन फिरवत आहे. अशा प्रकारची आरक्षण याच्या आधी सुद्धा मराठा समाजाला मिळाली, पण ती टिकलीत का? नाही टिकणार. महत्वाची गोष्ट अशी आहे की एखाद्या समाजाला आरक्षण कसं मिळतं, तर तो समाज मागास हे ठरवावं लागतं, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या हे मागास ठरवावं लागतं. आणि मागास ठरवण्याचा अधिकार हा राज्यांचा काढलेला आहे, हा केंद्राकडे अधिकार आहे. म्हणजे कुठल्या अधिकाराने सांगतायत की आम्ही मराठा समाजाला मागास ठरवून त्यांना 10% आरक्षण दिलेलं आहे? 100% सुप्रीम कोर्टात ते अडकणार. फक्त यांना काय करायचं आहे, ही लोकसभा आणि विधानसभा काढायची आहे. एकदा याचिका पडली, आरक्षण अडकलं की देवेंद्र फडणवीस काय म्हणणार, जसे मागे म्हणत होते, काय म्हणणार ते, आम्ही तर दिलो हो, कोर्टात अडकलं, आता माननीय सर्वोच्च न्यायालय बघेल. हे काय करणार, हा चेंडू तिकडे टोलवणार आणि मग ते अडकून राहील. तोपर्यंत लोकसभाही संपणार आणि विधानसभाही संपणार, या देशात नवीन मुद्दे येणार, म्हणजे आरक्षण पुन्हा बसलं.
शासनाचं एकूणच ज्या पद्धतीने गुन्हे दाखल होत आहेत सध्या मराठा आंदोलकांवर ज्या पद्धतीने गुन्हे दाखल होऊन एक दडपशाही, जसे जरांगे म्हणतात की दडपशाही सुरू आहे, तर एक आंदोलनाची दशा आणि दिशा एक सरकार बदलू पाहते का?
हा हा हम्म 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 हा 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 100% सरकारला वाटते हे आंदोलन चिघळलं पाहिजे, या आंदोलनामध्ये हिंसा झाली पाहिजे. मला तर असं वाटतं की या आंदोलनामध्ये सरकारच त्यांच्या हस्तकांकरवी कुठेतरी जाळपोळ करणार, दगडफेक करणार, पेट्रोल पंप जाळणार, बसेस फोडणार, असं काहीतरी सरकार करू शकते. आणि मग हा आधार घेऊन हे आंदोलन दडपण्यासाठी ते प्रयत्न करणार आहे.
जे गिरीश महाजन वेळोवेळी येऊन जरांगेंची भेट घेऊन मध्यस्थी करत होते, आज त्याच गिरीश महाजनांनी म्हणलंय की जरांगेंच्या डोक्यात आता हवा शिरली, म्हणजे ते येऊन फक्त फसवणूक करत होते का मध्यस्थी करून?
हम्म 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 बिलकुल फसवणूक कर. सगळी आलेली तिथली जी लोक आहेत ना, ही देवेंद्र फडणवीसांनी पाठवलेली लोक होती मनधरणी करण्यासाठी, कन्व्हिन्स करण्यासाठी. पण जरांगे काय त्याला बदले नाही. आता बदले नाहीत म्हणून काय करायचं, तर मग आता बदनामी करायची, दुसरं ते काय करू शकत नाही.
आता येणाऱ्या काळात काय भूमिका असेल? 3 तारखेनंतर कशा पद्धतीने ठरवले आरक्षणाचा लढा?
कुणाची कुणाची?
संभाजी ब्रिगेड असेल किंवा
संभाजी ब्रिगेड तर ताकदीने हा लढाच संभाजी ब्रिगेडचा आहे हो. म्हणजे संभाजी ब्रिगेडचे अनेक कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी तुरुंगात गेलेले आहेत. आमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये तेली समाजाचे, तेली ओबीसी मधले संभाजी ब्रिगेडची पोरं ही मराठा आरक्षणासाठी त्यांनी केसेस अंगावर घेतलेली आहेत. त्यामुळे हा लढा संभाजी ब्रिगेडचा मराठा सेवा संघाचाच आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा लढा आणखी तीव्र करण्यासाठी संभाजी ब्रिगेड अग्रेसरच राहणार.
पण एकनाथ शिंदेची काल एक क्लिप व्हायरल झाली, नाना पटोले आणि त्यांच्यातील संवाद आहे की सामाजिक कार्यकर्ता होता तोपर्यंत ठीक आहे, पण आता माझ्या हातात मी कार्यक्रमच करतो.
हो हो हो.
तर एकूण त्यांनी एक धमकी दिली काय असं वाटतंय का?
असं आहे की एकनाथराव शिंदे हा काही खूप मोठा नेता नाही. एकनाथराव शिंदे एक ठाणे जिल्ह्यापुरतं नेतृत्व आहे. त्यांना देवेंद्र ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाने शिवसेना फोडली त्याचा राग लोकांमध्ये निर्माण झाला होता, असंतोष निर्माण झाला होता. तो असंतोष कमी करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री न करता एक मराठा चेहरा मुख्यमंत्री त्यांना करायचा होता, म्हणून त्यांनी एकनाथराव शिंदेच्या गळ्यात माळ टाकलेली आहे. त्यामुळे ते जे म्हणतात करेक्ट कार्यक्रम, कार्यक्रम तुमचा होणार आहे. येत्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातला मराठा समाज तुम्हाला मातीत गाडल्याशिवाय सोडणार नाही. त्यामुळे तुम्ही किती, ह्या लोकांनी कितीही प्रयत्न करू द्या साहेब, कितीही खोटं बोलू द्या, कितीही असे बारसकर बावस्कर काय महाराज पेरू द्या, कितीही महिला उभ्या करू द्या, हे उद्या आरक्षणातील जरांगेच नाही इतर लोकांवरती काय घाणेरडे आरोप करू शकतात, काहीतरी फेक क्लिप्स बनवू शकतात, काहीतरी मॉर्फ केलेले व्हिडिओ बनवू शकतात, हे काही करू शकतात. भाजप काही करू शकते देशामध्ये, काहीही. ते आपण अमृतसरच्या त्या आपल्या इथल्या चंदीगडच्या निवडणुकीने बघितलं, ते कुठल्या थराला उतरलेली लोक आहेत ती भारतीय जनता पक्षाची. त्यामुळे इथे सुद्धा ती कुठल्याही थराला उतरू शकतात. पण लोक आता शहाणी झालेली आहे महाराष्ट्रातली. त्यांनी बघितलं की हे कसल्या प्रकारचं नीच राजकारण करत आहे, कशा प्रकारे या देशातली लोकशाही संपवण्यासाठी हे कुठल्याही थराला उतरायला तयार आहे. ज्या अशोक चव्हाणांना कालपर्यंत नरेंद्र मोदी शिव्या घालत होते, त्याच अशोक चव्हाणांना आता त्यांनी पवित्र केले, लोक बघतायत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथराव शिंदे असतील, अजितदादा असतील, यांनी कितीही काहीही आपटलं तरी महाराष्ट्रातला मराठा समाज यांना यावेळेस मातीत गाडणार आहे.
प्रकाश आंबेडकर वारंवार म्हणतायत की जरांगेंनी लोकसभा लढवावी, संभाजी ब्रिगेडला त्यांचा पाठिंबा असेल लोकसभेत?
ते आता आमचे अध्यक्ष आणि महासचिव ठरवतील.
ते काय वाटतं, त्यांनी लढवावी, राजकारणात उतरावं त्यांनी?
हा सर्वस्वी काय आहे की याच्यावरती मी बोलणं योग्य नाही. आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते याच्यावरती मत व्यक्त करतात.
आणि सध्या एक पोस्ट पण सोशल मीडिया व्हायरल होते की प्रत्येक मतदारसंघातून कमीत कमी 500 उमेदवारीचे अर्ज मराठा समाजांनी भरावे, म्हणजे लोकसभेची अद्दल त्यांना घडवण्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये.
हा,
तर काय योग्य पद्धत आहे ही 500-500 अर्ज भरणे वगैरे ही भूमिका?
योग्य पद्धत म्हणजे काय की तुम्हाला जर बॅलेट पेपरवरती निवडणुका करायच्या असतील तर ही योग्य पद्धत आहे. पण जर समजा धडाच शिकवायचा असेल तर भारतीय जनता पक्षाची लोक किंवा त्यांच्याशी संलग्न कोणी असो, उद्या संभाजी ब्रिगेड जरी गेलं तर सांगतोय मी तुम्हाला, एक सर्वसामान्य महाराष्ट्रातला नागरिक म्हणून ब्रिगेड जरी गेलं उद्या भारतीय जनता पक्षासोबत, किंवा मग हे शिंदे गट असेल, अजितदादा असेल, कोणी असो, भारतीय जनता पक्षासोबत जो जो व्यक्ती उभा राहील त्या तिकीटवर त्यांच्यासोबत, मग तो जिल्हा परिषदेला असो, नगरपालिका महानगरपालिका असो की विधानसभा आणि लोकसभा असो, त्याला सगळ्या लोकांनी एकत्र येऊन पाडला पाहिजे. जोपर्यंत यांची लोक आपण पाडणार नाही तोपर्यंत हे लोक सुज्ञपणे वागणार नाही, लोकांना फसवणार नाही.
एकंदरीत जे भुजबळांचं राजकीय करिअर संपुष्टात आलं होतं, म्हणजे संपुष्टातच म्हणता येईल की त्यांचं जी पूर्ण पार्श्वभूमी आहे भूतकाळातील, तर याचा त्यांनी पुरेपूर फायदा घेतला या संधीचा असं वाटतं.
100% भुजबळ हे अडगळीत पडलेले नेते होते, त्यांना कोणी विचारत नव्हतं, त्यांची क्रेडिबिलिटी संपली होती. समता परिषदेचे प्रत्येक जिल्ह्यात 2-4 लोक आहेत, याच्यावरती नाही, 2-4-5 2-4-5 लोक आहेत. तर भुजबळ साहेबांची मोठा नेता आहे, असं काय अडचण नाही, चांगला नेता आहे, पण मधल्या काळामध्ये ते अडगळीत पडले होते आणि मग मराठा आरक्षणाच्या माध्यमातून त्यांना एक संधी मिळाली, एक की बाबा मी ओबीसी समाजाचा मसीहा होतो. मुळात असं आहे की हा मुद्दा समोपचारानं अत्यंत शांतपणे व्यवस्थितपणे हाताळता आला असता भुजबळ साहेबांना, कारण ते ज्येष्ठ आहेत. पण त्यांनी ज्या पद्धतीची भाषा वापरली, जरांगेला काहीतरी छुटपुट समजणे, त्यांना शिव्या देणे, काय असेल ते, त्यांची लायकी काढणे, जे काय असेल what ever it, याच्यामुळे वातावरण चिघळलं आणि काउंटर म्हणून मग लोकांनी भाषणं केली बाकीच्यांच्या विरोधात, म्हणजे छगन भुजबळ साहेबांच्या विरोधात, मग ते आणखी वातावरण खराब झालं. भुजबळ साहेबांनी जबाबदारीने वागणं गरजेचं होतं.
ज्या पद्धतीनं बाकीच्या ओबीसी नेत्यांनी संयमाची भूमिका दाखवली त्या पद्धतीनं त्यांनी भूमिका न दाखवता संधीचं सोनं केलं, यावर हेच मत तुम्हाला पटतंय?
100% संधीचं सोनं केलं, पण संधीचं सोनं हे निवडणुकीत कळेल ना. आता निवडणुका लढायची त्यांना, पण मला हे म्हणायचं नाही की भुजबळ साहेबांना निवडणुकीत पाडा, उभं करा, हे मला म्हणायचं नाही. मला हे म्हणायचंय की भुजबळ साहेबांनी हा मुद्दा शांतपणे, व्यवस्थितपणे आणि समन्वयाने त्यांना हाताळता आला असता. तसं न करता त्यांनी जरांगेंच्या मागे इतका मोठा समाज उभा असताना त्यांनी अशा प्रकारे जरांगेंवरती काउंटर करून जाणीवपूर्वक, मला असं म्हणायचं की देवेंद्र फडणवीसांना खुश करण्यासाठी, नरेंद्र मोदींना आणि भारतीय जनता पक्षाला खुश करण्यासाठी जाणीवपूर्वक त्यांनी सगळं घडवून आणलेलं आहे. ते त्यांनी करायला नको होतं.
जरांगेंनी वाशीमधून परत आले, ते चूक झाली का?
हो,
त्याची खंत वाटते का एक मराठा म्हणून?
मला खंत वाटते, त्यांनी यायला नको होतं,
आझाद मैदानावर त्यांनी जायला पाहिजे.
जायलाच पाहिजे होता, स्पष्ट सांगायचं तर. धन्यवाद.